बीड जिल्हा ऊसच
ती चोऱ्या करीत नाही, कष्टाचे पैसे करते तर खाते.
कष्टाचा गाम वाढला होता.
गामगाव.
पंकजाई बहीण आहे, पंकजाई आपली बहीण आहे ना.
हा हा हा,
हा, पाणी प्यायला झालं ना आम्हाला, पाणी नव्हतं गावात.
प्यायला पाणी झालं. हा
हो, आम्हाला आता कारखान्याला पट्टा पडला तेव्हा इकडे गावात येऊ वाटत नाही, पण पाणी झालंय, आनंद झाला.
हा,
चांगली पोरं आहेत, चांगल्याला चांगलीच आहे.
हा,
या गाणी ते दारू ते हॅट मायला म्हणते ती लागली.
स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी आलेलो आहे नेकनूरच्या बैल बाजारामध्ये आणि नेकनूरच्या बैल बाजारात शेतकऱ्यांच्या नेमका भावना काय आहेत, शेतकऱ्यांचं काय चाललंय नेमकं आणि एकीकडं सुरू असलेलं लोकसभा निवडणूक, या सगळ्या गोष्टी आपण चर्चा करणार आहेत. जसे जसे शेतकरी भेटत जातील त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. आता इथं आपल्यासोबत बघू शकतात काही शेतकरी भेटलेले आहेत. बाबा राम राम.
राम राम.
झाल्या सगळ्या मित्रांच्या गाठी भेटी झाल्या का सगळ्यांचे?
हो हो,
पाहुणे रावळे भेटलेत? कसा आहे बाजार आजचा?
चांगला आहे.
स्वस्त आहे, महाग आहे?
आता ते रोजचं काय बोला, आज आलो होतो आम्ही, आज बाजारला आलो.
अच्छा, आजच आला तुम्ही. काय घ्यायचं होतं बाबा?
बैल एकाचे होते, घेतले आम्ही.
हा, तुम्ही घेतलेत,
हा
हो,
बाबांनी विकलेत.
हो, आम्ही साळेगावचे,
तुम्ही कुठले? साळेगावचे. बाबा कुठले?
बाबा जीवाची वाडी.
जीवाची वाडी. व्यवहार झालाय.
हो, दोन हे काय हे हे फोटो काढ बाबा.
किती बैल होते? हे समोरचे बैल आहेत. बैल बघू शकता आपण.
हे बैल जोडी
अच्छा, हे दोन बैल घेतले तुम्ही. किती झाला व्यवहार?
65,500.
खुश आहेत बाबा व्यवहारावर? कमून विकले बाबा बैल?
काय अडचणीमुळे,
लग्न आहे पुरीचं, पुरीचं लग्न आहे, काय करायचं?
लग्नामुळे अडचणीमुळे घेतले.
थोडंच पलीकडे. बाबा, पुरीच्या लग्नाला बैल विकले शेतीचे, मग शेती कशी करणार?
आज शेतीला आहेत अजून,
दुसरे दोन आहेत ना.
अजून दोन बैल आहेत अजून.
आहेत ना दोन अजून. हो,
किती एकर शेती तुम्हाला?
घाबरत जरा नीट सांगा.
हा शेती होय, शेती शेती दहा एकर.
हा, 10 एकर शेती.
हो हो, ही गाडी करता ऊस तोडणार आहे, ऊस तोडणार.
4 बैल होते, त्यातले 2 विकले. ऊस तोडायला जातात.
कारखान्याला ऊस तोडे लागते. हा
हा,
कोण कोण तोडतंय ऊस?
पोरं.
पोरं दोन.
किती मुलं आहेत? दोघं ऊस तोडीला जातात.
हो हो, दोन इकले, शेतीला दोन थोडी.
4 बैल होते, 2 विकले. अच्छा, आता नात्याचं लग्न आहे तुमच्या नात्याचं.
हां
हा
तर काय खुश आहे शेतकरी सध्या?
हां,
शेतकरी खुश आहे का?
हो हो,
खुश म्हणजे आता यांना पाण्याचं कमी जोर आहे जरा, जरा शेतकरी अनकले,
हा,
हा
जरा उत्पन्न कमी झालं, कडबा खाया नाही, बाजरी नाही, बाजरी पिकत नाही, पिकली नाही यंदा.
जेवढी पिकली त्याला भाव भेटला का चांगला?
नाही ना, 3,000च मिळतो, 3,000च भाव आहे ना.
हा, भावच नाही.
हा,
कापसाला सोयाबीनला भाव होता का नाही?
कापूस बी 7,000 विकला बाबा कापूस होता.
बाबा, Modi सरकारवर खुश आहेत का नाही? Modi सरकारवर खुश आहेत का?
हाय हाय,
हा,
Modi सरकारवर खुश आहे.
खुश आहेत, खुश आहेत, खुश आहेत.
खुश आहेत ना? पैसे वगैरे येते 2000 येते, खुश आहेत, चांगल्या सुविधा दिल्यात.
येते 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 येते.
काय वाटतं तुम्हाला, कोणाचं येईल सरकार यावेळेस?
काय ना चांगलं वाटतंय. पंकजा ताईच देत होतो आम्ही निवडून, दुसऱ्याला देत.
Modi सरकारच्याच, पंकजा ताईलाच मतदान करणार.
इथून मागं असं सरकार नव्हतं आमच्या
हा
त्याने कसलं का
कळत्यापणापासून.
हा हा हा
होणार 5 रुपये देते.
हा, आम्हाला कळत नाही ना, कळते म्हणून सांगतो.
असं सरकारच नव्हतं. हा हा हा
हो, 10 का व्हायना बा आम्हाला पोहोचली कधी.
म्हणजे इथून मागं असं सरकारच नव्हतं तुमच्या काळात.
कशाला कशाला रुपया मिळत नव्हता आम्हाला.
आता पैसे भेटतात,
हो, सरकार चांगलं आहे, चांगले आहे.
चांगलं सरकार आहे. शेतकरी हा हा
पाठवा बरी असं असं बोलले म्हणा.
बरं बरं बरं, नक्कीच नक्कीच,
जाते जाते जाते.
हा, म्हातारा असा असा बोलला म्हणा.
हा नक्कीच. बाबा नाव काय तुमचं?
80 वर्षाचा म्हातारा आहे म्हणा, 80 वर्षाचा.
हा हा हा
हा,
फुकट तिकीट आहे.
Modi नाव काय नाव?
माझं नाव रघुनाथ यादव चौरे, राहणार जीवाची वाडी.
हा हा जीवाच्या वाडीचे आहेत.
हा
बरं मला सांगा, खरं सांगा, Modi सरकारवर खुश आहेत का पंकजा ताईवर?
हा, खुश आहेत खुश. हा,
पंकजा ताईवर खुश आहेत का Modi सरकार?
पंकजाई बहीण आहे, पंकजाई आपली बहीण आहे ना.
हा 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 पण पंकजा ताईने जर मोदीला सोडलं असतं तर,
हा हा, अरे त्यांचं त्यांचे काय बरोबर होईल का आपलं?
मोदीला सोडलं असतं तर मग कुठं असते तुम्ही?
मग धनंजय का गेलो असतो, धनंजय का गेलो असतो.
हा पण भाजप सोडलं नसतं.
नाही
हा मुंडे साहेबाचा जुना भाजप.
हा
हा मला सांग बाबा, मला सांगा, बीडचं नाव घेतलं की मुंडे साहेबाचं नाव येतं, काय वाटतं तुम्हाला?
हो, चांगलं केलं बिचाऱ्याने, चांगला होता, समजत केले त्याने.
हा
ऊस तोडी कामदार ह्याला आपलं
पण समाज अजूनही ऊस तोडतो ना बाबा बीडचा.
ते कधी बी तोडणारच आहे ना, त्याचं काय ते केली नाही लागत,
हा पर्याय नाही ना दुसरा.
बीड जिल्हा उसत पडला.
पर्याय नाही. ती चोऱ्या करीत नाही, कष्टाचे पैसे करते आणि खाते.
कष्टाचा घाम गळला होता.
घाम गाळतात. पण ही ऊसतोडी कुठेतरी थांबली पाहिजे पण बाबा, काय
इथं इथं नाही थांबून बागत नाही ना, इथं गरीब बागत नाही.
दुसरं काहीतरी नवीन कंपनी म्हणा, काहीतरी वेगळं पाणी आलं पाहिजे कुठून तरी,
हा, कंपनी करा, गरीब बागत नाही ना, त्याच्यामुळे कंपनीला जावं.
पाणी पाणी नाही.
पाण्याची सुविधा झाली पाहिजे.
डोंगरचा यावर आहे आमचा, एक मुळी दान.
हा
तरी त्यानं तळा करून दिले त्या जीवाच्या वडिला बी, ते 2 तळे करून दिलेत मस्त.
हो, केले
तुम्हाला तिकडं खुश आहात तुम्ही?
केले.
मग ह्या वेळेस कुणाला करायचं खासदार?
पाणी प्यायला झालं ना आम्हाला, पाणी नव्हतं गावात.
प्यायला पाणी झालं. हा
हो, आम्हाला आता कारखान्याला पट्टा पडला तेव्हा इकडे गावात येऊ वाटत नव्हतं, पण पाणी झालंय, आनंद झाला.
हा,
ते काय काय असतं पण आपल्या जीवाला आहे.
हा हे महत्वाचं आहे.
<laughs> मग जगात काय आपल्याला आहे.
जगाचं काही वाहू द्या, आपल्याला आनंद आहे. बाबा ह्या वयात अजून बाजार फिरताय तुम्ही, ह्या वयात अजून बाजार फिरताय,
हा, पहिले फिरलेले म्हणून बस वाटतंय
पण आता आमच्या वयातले पोरं थकत आहेत. हे बघा घाम आलाय मला.
का? पण काय करेल अजून पोरं ऐकत म्हणून येतोय. आज नाही ऐकलो कशाला येऊ?
अच्छा, तर काय बदल वाटतो तुमच्या काळातले पोरं आणि आताच्या पोरात काय बदल वाटतो?
लय मोठा फरक आहे.
काय बदल आहे?
आमचा काय वेगळा होता, आता पोरात वेगळा बदल बदल आहे, बदल.
काय वाटत? आताचे पोरं ऐकत नाहीत, पण ऐकत नाहीत.
हा, काही काय करेल काही नाही.
तुमच्या काळातले कसे होते?
हा, मोर बोलत नसते.
सगळेच ऐकत होते.
बाप दिसते कोण तर नजरे बाळा दिसला तर
चुलता दिसला तर पळत होते.
अरे बाप, धाक होता एक.
असं दिसतो. आता बापाच्या पुढे नाही असते काय बाबा महाराज दिसतो मला. त्याची काय सांगता येते? हा, चांगली पोर आहेत, चांगल्याला चांगलीच आहे.
हा
या गाणी ते दारू ते हा मायला म्हणते की लगेच
पहिल्यासारखे तुमच्या काळातले जे संस्कार होते तसे राहिले नाहीत आता.
नाही
नाही नाही.
तुमच्या काळात वडीलधाऱ्या माणसाचा मान पडायचा.
चारणे असतील बघा, चारणे. हा, किती बी वडील बेडी वाढायची नाही, तमाखू खायची नाही, वाईट बोलायची नाही, ए कप म्हणायची त्याला म्हातारा अशी बोल. आता म्हणजे जाऊ दे, त्याला काय कळत.
बरोबर. तर बाबा खरंच खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून, छान गप्पा झाल्या, एकदम भारी वाटलं.
हा, वाटलं ना. मग
तर मंडळी बघू शकतायत नेकनूर बाजारामध्ये आलो. बाबा वय किती असेल? 80 प्लस असेल. 80 वय झालेलं आहे. बाबा अजून तरण्या पोरासारखे बाजारामध्ये येत आहेत आणि खरंच खूप चर्चा करून खूप छान वाटलं. अगदी शेती विषयापासून तर राजकारणापर्यंत बाबांनी अगदी दिलखुलास गप्पा आणलेल्या आहेत आपल्यासोबत. सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि बाबांनी सांगितलं की सरकारवरती खुश म्हणण्यापेक्षा पंकजाताई यांच्यावरती खुश आहे. तसं साहजिकच आहे. बीडमध्ये गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी जो वचक बसवलेला, जे कामं केलेले आहेत, त्याचाच एक परिणाम आज आपल्याला हे पाहायला भेटतो की बाबा आज मुंडे कुटुंबावरती खुश आहे. बरोबर आहे बाबा? ते मुंडे साहेबाचीच कृपा आहे सगळी, मुंडे साहेबांची.
हा, आमचं गाव ना, गाव लिहून द्या ह्यातमध्ये द्या मोबाईलमध्ये.
100%.
हा, नाव द्या. आणि.
तर मंडळी सगळ्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाबासाठी एक कमेंट नक्की करा. बाबाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.